नमस्कार मंडळी, तर आज होता दसरा आणि दसऱ्या निमित्ताने वेगवेगळ्या गावी देवाची पूजा मांडणी किंवा पद्धती सर्व वेगवेगळ्या असतात. तर आमच्याकडे प्रथमतः देवाची पूजा केली जाते, कारण की 10 दिवस देव आपण हलवू शकत नाही. नवरात्र जसे चालू होतात तसे घटस्थापनेच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, आम्ही देव नागिनीच्या पानांवरती मांडले होते. तर दसऱ्याच्या दिवशी मी प्रथमतः पूजा केली आणि झेंडूच्या आणि आपट्याच्या पानांचा त्या दिवशी मान असतो. आपण घराला, देवांना, सर्व देवांना झेंडूच्या आणि आपट्याच्या पानांचे हार घालतो. देवपूजा झाल्यानंतर प्रथमतः मी हार घातले, त्याच्यानंतर परडी भरायला घेतली, कारण की आमच्या घरात आहे जगदंबेची तुळजाभवानीची परडी आहे, माळपरडी. त्याच्यामुळे आम्हाला परड्या भराव्या लागतात. एक नाही तर 5 परड्या भराव्या लागतात. आमच्या घरात एकच आहे, बाकीच्या 4 परड्या मी ताटांमध्ये भरलेल्या आहेत, कारण की आमच्या घराच्या आसपास कुणाचीही म्हणजे कुणाकडेही परडी नाही आहे, त्याच्यामुळे 4 परड्या मी ताटामध्ये भरलेल्या आहे. कशा भरायच्या, काय काय भरायचं त्याच्यामध्ये ते मी सर्व तुम्हाला फुल ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. फुल ब्लॉग अपलोड झालेला आहे, लवकर जाऊन पहा. आणि त्याच्यानंतर मी काढली शुभ दसऱ्याची रांगोळी, छोटीशी काढली, कारण की सोसायटीमध्ये जास्त अशी जागा नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला छोटीच रांगोळी काढावी लागते. त्याच्यानंतर केली उंबरठ्याची पूजा. ही सुद्धा पूजेची मी पूजा कशी केली काय हे सुद्धा मी ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. उंबरठ्याची पूजा दसऱ्याच्या दिवशी केलेली किंवा कापूर जाळलेला चांगला असतो. तुम्ही यूट्यूबवरती पाहत असाल तर नक्की पूजा करत जा उंबऱ्याची. त्याच्यानंतर आम्ही दरवाजाला बांधला हार आणि आंब्याचा डहाळा बांधला. त्याच्यानंतर गाड्या आम्ही खाली लावल्या होत्या, गाडींची पूजा राहिली होती, त्याच्यानंतर गाड्यांची पूजा केली. आमच्या चिल्ल्या पिल्ल्यांच्या एवढ्या गाड्या आहेत की त्या सगळ्या ते गाड्या घेऊन आले. एक गाडी आणा म्हटलं, सगळ्या गाड्या आणल्या, गाडी लावायला जागा नाही आहे. फुल ब्लॉग नक्की पहा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.